हाय, नमस्कार.
पापडती.
काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपला चहा पाणी चाललेला आहे. सोडला का उपास सर्व भाऊ बहिणींना आपल्या? आज एकादशी सुटायची आहे. काय रातच्यापासून मित्रांनो समर्थ बी भरपूर आजार आहे. कोणतोय नुसता त्याला दाती या लागल्या का काय काय माहिती, जुलाब करतोय. तर आज कामाला चाललो होतो. आता ठेकेदार बोलवायला मित्रच होता. त्याला म्हणलं मला जायचं आहे म्हणलं दवाखान्यात घेऊन समर्थाला.
पाण्याची बाटली असेल बाटली.
समर्थाला दवाखान्यात घेऊन जायचं आहे म्हणल्यानंतर मित्रांनो मग थांबलो.
समर्थाला दवाखान्यात घेऊन जायचंय भावा. पोरगं लयच तापलं होतं, रातभर घेऊन बसली, तुम्हाला काय सांगू. पण तू रातभर रात्री 2:45 वाजता औषध पाजलं, औषध झोपताना पाजलं औषध.
हसतोय मला पप्पा.
हां,
समर्थ मला हसतोय.
10-11 वाजता औषध पाजलं होतं त्याला.
हसतोय ना.
समर्थ हसतोय.
तेवढा पुरता झोपायचा आणि परत लगेच उठायचा, परत ताप वाढल्यावर.
हा.
पहाट पहाट झोप आली.
आणि काल आवेशाची बड्डे तर मला तर काय माहिती बी नाही. जेव्हा केक आणला तेव्हा समजलं या बड्डे. चॉकलेट बिस्किट तसेच आहे ते.
एक तरी खाल्ला होता.
कशाचा?
एक.
केक नाही खाल्ला.
नाही, तेवढाच खाल्ला होता तिथे.
मम्मी, मम्मी, आपला समर्थ हसतोय मला.
कारण की मित्रांनो आपल्याला आता तिकडं जायचं होतं कामाला. आज ते काम आपल्याला फायनल करायचं होतं.
शाबू खायचंय
तर फायनल शाबू काचा जिरा नाही पोटातला. आज पण आपला उपास आहे मित्रांनो, सोमवार.
पोरं? चहा प्यायचा आहे का?
तर ते काम फायनल करायचं होतं आज म्हणल्यानंतर मित्रांनो तरी पण उशीर झाला तरी जावं तर लागणारच आहे कामावरती.
काय
परत पिंकीचं रक्त लघवी चेक केलेलं आहे, ते बी बघायचं या. आज समधी कामं एका झटक्यात करून टाकायचे ते बघा.
I I
मायरूचं चाललंय शाळेचं उरकाय.
सर सर डब्यात फरसाण आहे.
मायरीचं परत त्याला ही अजून ते द्यायचं आधार कार्ड.
कंपासात चॉकलेट टाकतो.
मला एक खाली.
आधार कार्डाच्या झेरॉक्स दोघींच्या,
उठल्यापासून खाती मायरा चॉकलेट लय खाऊ नको.
दोन फोटो,
चॉकलेट.
जन्माचा दाखल्याचा, जन्म दाखल्याचं, त्याच्या आधार कार्डाचे आणि फोटो आयडेंटिटी आहेत का बघा बरं तुमच्या दोघींचं दोन
फोटो नाही तर माझा फोटो आहे, मायरीचा नाही.
असतील मला वाटतंय का. हम्म.
ते दिवशी मी काढलं होतं नेलं होतं.
हां,
पप्पा, कोणी न्यायला हो माझा फोटो?
असेल बघ कशावर तरी चिटकावलेला.
चिटकावलेला फोटो कॉपी पाहिजे चिटकायला.
तेच की बघितलं होतं मी समजा फोटो एका ह्याच्यात ठेवलेलं. चॉकलेट खेळतोय बघा समर्थ.
सगळं गिळून राहिलं चॉकलेट.
झेरॉक्स, आधार कार्डाची झेरॉक्स, जन्मतारीख झेरॉक्स.
बघ
मला एक फोटो मला एक.
कालपासून मम्मीला मॅडम बोलावते तरी पण येणार.
कोण? मम्मी ना?
मम्मी.
हा, मम्मीला बोलावलंय का? काळा चहा आहे बघा, काळा आवडतो आपल्याला.
आणायचं मस्त कुठं जायचं.
ए पप्पा,
हा मस आणायची ती काय नुसती मस काय बांधून दूध दिल का तिला खायला आणावं लागल.
कागद काढायला लागलाय पोरगं.
आडवं पडायचं का त्याच्या पुढं?
आणायचं खायला. सांभाळ सांभाळ नाही गुरं
हा
गुरं कशी सांभाळी नाही त्या.
सांभाळले ते. मन काय एक दुखतोय भावा बहिणीनं, पहिल्यासारखं काय काम करायला ना वाकून आता.
माझा फोटो आहे.
हा
माझा फोटो.
का ते महागारी आल्यावर द्यायचं बरं.
माघारी आल्यावरच
संग संग कशाला?
पप्पा, मला घेऊन कुठे
हा ह्या काय माहेरी
दाखवा की तर दिसत नाही पण.
दिसतंय घे पण.
झगं घातलेलं काय आहे का नाही?
तर त्याला म्हणलं दोन जोडीदारांना लावलं मित्रांनो मुकदमा संघ पुढं. त्याला म्हणलं माझं झालं की म्हणलं येतो मी, कारण की आता कसं आहे आपलं त्याला पण माहीत आहे ना.
ए ए घे.
काल गेलो होतो पर आज हे समर्थ पण परत त्याला तसाच ते रातभर कणतोय, त्याला आपलं नेऊन दवाखान्यातनं घेऊन आल्याला परवडल. मग तसले दातपट्टे जर दिले गळ्यात बांधायला किंवा इतर तसलं मणी पण देते ना,
महिरा घे की बाटली घे की पाण्याची तुझी. बेडमध्ये आहे, तुला ऐकायचंय का?
साबुदाण्यासारख्या ते गोळ्या असतात ते त्याच्या.
बेडमध्ये आहे.
आता भावा बहिणीनो त्याच्या कानातलं जे आहे का नाही, कानातलं जे केलं होतं आपण, हिनं केलं होतं बघा हिनं
आमची पाणी पडते.
मी नव्हतं केलं, सासूने केलं.
मग आईचे जे पैसे होतं त्यातून त्या कानातलं केलेलं पडल ते वरनं खाली. तर मित्रांनो ती एक वेळ काय झालं, साडीत असं अडकलं होतं त्यावेळेस त्याला फसं बी नव्हतं आणि ते लय मोठं झालं आणि ते हां आणि ते आता तुटलंय बघा.
त्याच साडीत अडकलं, त्याच साडीत होतं, ह्याच साडीत अडकलं.
तर ती अजून दावायचंय त्याला, दुसरं कानातलं करायचंय.
तुला पाण्याची बाटली घे म्हणले.
आता आली त्याला मोडायची येळ बघा, ती मोडायची आणि दुसरे करायचे.
माझं चप्पल
हा नाही तर.
मला सँडल घालू.
घाल आणि चप्पल ते फेकून आली बाबा.
तर मित्रांनो, आता ती जे आहे ते असा धरून वडायचा ना, त्याला खेळायचा ती कशाला कानातलं धरून वडायचा.
आणखी बी उडतोय.
तर आता बघू तेवढ्याच बजेटमध्ये आपल्याला दुसरं कुठलं येतंय ते.
बाटलीभर पाणी दे.
आता त्याची पावती कुठं आहे?
एवढी जात आहे कशी.
ती पावती बघा बरं त्याची, नाहीतर परत त्याला अजून त्यात बी तोट.
नाही नाही, एवढी
ती मस्त दिसायचं त्याला कानातलं, पण त्याच्या लय नाजूक अशी साखळी होती.
हसतंय कसं बाहेर चाबड.
हा, आणि ते रडत एवढा नाही हो समर्थ, आजारी जरी असला तरी.
रडत नव्हता रात्री, कणत होता नुसता मैंदुळा.
हा, कोणतोय कोणतोय सण करतय ती बिन.
आणि मी हल्ली जागची की लगेच वरडाय हे कराय बघून रडायचं एवढ्या
बघू बरं कसं तुटलंय ते मला दाव इकडं.
चक्कर आहे.
पहिलं आणलं होतं तरी जोडून ते बरं का, त्यातला तुकडा असा कट करून दिला होता त्यांनी. आता ते तुकडा कुठं पडला काय माहिती.
आई कुठं तर होता.
ते पॅन्ट आहे का नाही जाड पॅन्ट, तिच्या त्या बारक्या कप्प्यात ठेवलेला आहे बघ.
हा.
पप्पा, किती चपल्या आहेत मला?
नाही नाही, काढलं असेल त्यात कुठं तर ठेवलं असेल.
नाही, त्याच्यातच होता बघ,
पप्पा, दोन चपल्या आहेत. एक दुसरी बी, एक दुसरी बी तुटली.
पिशवीतच आहे बघ.
बूट होता का नाही? हा? बूट कसला तुटले? कुणी पत्र्यावर फेकून दिला आहे का? पत्र्यावर बूट फेकून दिला हातात.
दादा.
कुठनं नेमकं तुटलं?
अरे
जाग्यावरनं तुटलंय हो का.
दादा, चॉकलेट.
आली आता ह्याच्या वेळानं काय.
कसा तुटला बरं, रात्री नटवताना त्याला बघितलं मी, नाहीतर पडला असता कुठं,
नाही तर ते कुठं पडला असता आणि कपड्याला अडकून गेला असता.
कपड्याला अडकून पडला असता.
हो.
ती ओढत होता कान, त्याला टोचत होतं का काय काय माहिती ते तुटलेलं.
हा, टोचतच असेल ते.
मी ओढत होता म्हणल्या, मी नीट बघितलं तरी तुटलं.
हम्म. बघ मागणं कसा असतोय तू दाद्या भाव.
चॉकलेट खातोय.
तर मित्रांनो, चाललो आहे, बघू कसं भेटतंय त्याला कानातलं.
समर्थ बाबाची.
हे पावती त्याच्या असल्यावर कुठं किती कसं किती.
तोंड वाजतंय तसं, तोंड वाज.
त्याच्यात बी काय तोटच आहे की.
पप्पा, मम्मीला तोंड
काय कशी तूट?
तोट. आता ही मोडीला कमी करते ते ना.
कमी नाही ती करत. आता वाढलंय सोनं, जसं ग्रॅम वाढल ना तर त्याचं जास्त पैसे सोनं वाढल्यामुळं.
हां हा. वाढलंय ना? तवा कसं होतं?
8,000 80,000 वर होत ते तवा.
आता कसं आहे?
आता 90,000 आहे की 1,90,000.
होय.
उलट त्याला वाढणार.
चला मग, उलट भारीच झालं मग, येईल चांगलं अजून. नाहीतर मग बाळ्याच करायच्या. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. बाय बाय मित्रांनो.